हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? झाला का सगळ्यांचा नाश्ता वगैरे? आमच्यात आंघोळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ चुलीला पाणी तापा ठेवलं होतं मुलींसाठी. अजून श्रेया, समृद्धी आणि श्रीषा सगळेच पारुश आहेत, पण त्यांना आंघोळ घालायला पाणी तापा ठेवलं होतं. तर इकडं मी मकाची कणसं भाजते सकाळ सकाळ. गावाला गेल्यावर असंच असतं, मकाची कणसं खावा कुठं काय. अजून मकाची कणसं आमची फेवरेट आहे ती. श्रेया पण इथं व्हॉइस ओव्हर देऊ लागते मला. श्रीषा है ना बाळा बोलती. सकाळी सकाळी आवाज येतात ना बाहेर गाड्यांचं वगैरे, त्याच्यामुळे मग ती बोलता येत नाही, म्हणून मग मी आपलं नंतर व्हॉइस ओव्हरच करते. काही बघा मकच कणस हारात किती मस्त असं भाजले. हारातली मकाची कणसं भारीच लागते ती. हारात भाजलेली किती छान असं भाजले बघा. मला तर इतकी मकाची कणसं आवडते ते. मकाची कणसं जर दिली ना आणि मला दुसरं काही जेवायला तर नाही दिलं ना तरी मला चालतंय. <laughs> इथं मी जाळ घालत होती त्याच्यामुळं दिसत नाही. हा का हे बघा, मग लय हार पडला होता चुलीत आणि मस्त अशी मकाची कणसं हारावरती भाजत होती. शेतीत गेल्यावर काय असं खायला भेटत नाही ना, त्याच्यामुळं मग चला म्हणलं आपलं इथं तरी गावाकडे आहे तोपर्यंत तरी खाऊन घ्यावं. रोज नवीन नवीन पदार्थ आहे पण मला दाखवायला जमत नाही. जेवताना म्हणलं कसं दाखवायचं, बनवताना दाखवत नाही आणि जेवताना कसं दाखवायचं म्हणून मग मी काय दाखवत नाही. आम्ही आहे नॉनव्हेज लवर, आमचं जास्त आवडतो नॉनव्हेज. हे बघा श्रीषा सकाळी सकाळी उठून बसली माझ्या मांडीवरती. अजून आंघोळ नव्हती केली तिनं. तिला म्हणलं तुला खायचं का कणीस? बघ कशी कणीस मागती. भाजत होतं ना, हातात पण घेत नव्हती म्हणून तर भाजत होतं म्हणून घेना पण हातात ती. गावाला गेल्यावर कसं वातावरण मस्त असतं गावाकडचं सकाळ सकाळचं. आणि आम्ही हे करतो नॉनव्हेज आमची मम्मी बनवते, मच्छी वगैरे, चिकन, अंडी सगळं बनवलं होतं, मच्छी फ्राय पण दाखवलं नाही मी, कारण स्वयंपाक करताना दाखवता येत नाही रेसिपी, त्याच्यामुळं मग हे तरी कसं दाखवायचं. दुपारचं टायमिंग झालं होता, आईस्क्रीमवाला आलता, तर चला म्हणलं आईस्क्रीम खात होती मी. <laughs> तर माणसाला काय आईस्क्रीम खाते, आम्हाला खायला पण बोलवा नाही. रोज दुपारचं आम्ही आल्यापासून म्हणजे नित्यनेमाने आईस्क्रीम आम्ही घेतोच, पप्पा आमचं घेतातच. त्या आईस्क्रीमवाल्याला सांगून ठेवलं आहे की आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम देत जावा आमची मुलगी इथं आहे तोपर्यंत रोज. मग श्रीषा झोपली आहे.
या सगळ्यांनी आईस्क्रीम खायला कोण घेतला होता. आपल्या मनाने आपल्याला काय खायचं ते आपण घेऊ शकतो. <laughs> बरे आईस्क्रीमचे पदार्थ असतात त्यांच्याकडं. आणि सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं होतं, मम्मी, वहिनी, पप्पा, अजून श्रीषा, श्रेया, सगळ्यांनी. शिशा नाही, शिशा झोपली होती. समृद्धी, सगळे आईस्क्रीम खात होते. तुम्ही पण सगळे आईस्क्रीम खायला या. तर चला मला थोडा व्हिडिओ बनवावा. बटरस्कॉच होतं माझंवाला आईस्क्रीम. तर चला म्हणलं, हो का श्रेया आमची रुसली होती. तिला वाटलं तिच्या मामीला आईस्क्रीमच दिलं नाही. ती म्हणायची माझं टाकून देते, मामीला का म्हणा आईस्क्रीम दिलं नाही. तर तिला म्हणलं अगं दिले मामीला तुझ्या आईस्क्रीम. तिच्या मामीला, ती मामीकडे असते ना ती, तिच्या मामीची तिला लई माया येते. बघा कशी आईस्क्रीम खाती. म्हणायची नुसती म्हणायची तर खरं, मामीला काय आईस्क्रीम घेतलं नाही मी टाकून देणार. आणि समृद्धीला मशीन वगैरे लावली. समृद्धी जरा आजारीच पडली या, तब्येत जरा तिची ठीक नाही ना, त्याच्यामुळं. दोघी पण श्रीषा आणि समृद्धी दोघी पण आजारी पडले ते. समृद्धी तर जामच आहे, सर्दी, उलट्या, ताप ही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा, चला आता म्हणलं थोडा व्हिडिओचा एंड करावा, त्यासाठी मग मी हे शूटिंग घेतलंय. हो का, इथे श्रेया झोपली, अवघडून झोपले बाळा माझं, दिसते का? झोपली शांत. आज रविवार आहे, तिला सुट्टी. आणि मी ओरडले पण होते तिला, त्याच्यामुळे झोपली ती, अभ्यास करत नव्हती मग. बघा झोपली, कसं टेन्शन आहे डोक्यात तोंडावर. आणि श्रीषा झोपली बाहेर आणि समृद्धी बसली अंदर, दिसते का? हां, समृद्धी बसली तिथं बाहेरच्या किचनमध्ये हे करत, मोबाईल बघत बसली आजीचा. हे बघा श्रीषा झोपीत उठली आमची आत्ताच ना बाळा. हाय कर रे बाळा. बघा हाय म्हणते का, हाय कर, हाय म्हण. ती पण आजारी होती, सारखी रडत होती. आज वाईज बरी आहे. खिडकीत अंधार. हे बघा श्रीषा आमची झोपीतनं उठली या. इकडे टीव्ही चालू आहे पाठीमागं. तर काय दीदी समृद्धी बसली तर टीव्ही बघते है ना बाळा. आणि श्रेया झोपली आमची तिथं, बसली का सोप्यावरती झोपली. तर चला आपलं व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत जावा, लाईक करा. <laughs> श्रेया शिशा आमच्या हाय करते का? हाय कर रे बाळा, हाय म्हण रे बाळा. काय वाजते? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, बाय तर बस बघ रे बाळा, आणि शेअर करा. बाय कर, बाय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.